विधान परिषदेच्या चार जागांसाठी आज मतदान. लोकसभा निकालानंतर मविआ महायुती आमने सामने. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान. विवेक कोल्हे, संदीप गुळवे, महेंद्र भावसार, किशोर दराडे रिंगणात. मुख्यमंत्री शिंदेसह फडणवीस, अजित पवारांची वर्षावर भेट. विधान परिषदेसाठी महायुतीकडून नावांची घोषणा होण्याची शक्यता. गुरुवारपासून राज्य विधिमंडळाचं अधिवेशन, सरकारला घेरण्याची विरोधकांची रणनीती. भाजपा आघाडीच्या गाठीला तीनशे चारचं समर्थन. लोकसभा सभापती निवडणुकीत मोदी आघाडीचे पारडे जड. सभापती पदासाठी लोकसभेत तिसऱ्यांदा मतदान अपेक्षित. ओम बिर्ला विरुद्ध के सुरेश असे स्पर्धक रिंगणात. लोकसभेच्या सभापती निवडणुकीला नवे वळण. सात खासदारांची अद्याप शपथच नाही. शपथ घेतली नसल्याने मतदानाचा अधिकार नाही. काँग्रेसला हवंय उपसभापती पद, बदल्यात सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी.